नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
विभांडकांच्या ठिकाणी आनंद झालेला आहे.
तुषा देखुनिया नयनी विभांडक निवाला म्हणे दशरथ लागला.
हे पुत्र संतान दशरथ म्हणे पुत्रवदन त्याचे ज्ञान लागले निरकंठा सनकादिक भक्तांची जिव्हार जो आधी मायेचा निजवर तो पुराण पुरुषा गोचरा तुझा पुत्र.
आमच्या गुरुने आशीर्वाद.
स्वरूप राम सुंदर माधुर रघुपती राघव राजा राम.
तुम्ही नाचत नाही.
एक वचन हा देव महा. श्रीराम जय राम जय जय राम.
याची एक विरमा आई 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 दे दर्शन ग माझी बाई. आई आई दे दर्शन ग माझी बाई.
पवनपुत्र हनुमान की जय अशा घोषणांनी संपूर्ण नवी मुंबई परिसर दुमदुमून गेला होता. नवी मुंबईतील घणसोली गावात हनुमान जन्मोत्सव सोहळ्यासाठी पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. ब्रिटिश राजवटीपासून घणसोली गावकीची हनुमान जयंतीची एकशे बावीस वर्षांची धार्मिक परंपरा आजही कायम आहे. यंदाच्या पालखीचे मानकरी म्हणून घणसोली गावच्या पाटील आई यांना मिळाला. तेवीस एप्रिल रोजी धार्मिक वातावरणात साजरा करण्यात आला. भजन कीर्तनाने मंदिर परिसर दणाणून गेला होता. जन्मोत्सवनंतर प्रसाद आणि फराळ वाटप करण्यात आले. सायंकाळी हनुमान मंदिरातून टाळ मृदुंगाच्या गजरात विविध फुलांनी सजवलेल्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. गावच्या श्रीराम मंदिराला वळसा घालून पालखी मुख्य रस्त्यातून गावदेवी मंदिराला प्रदक्षिणा घातली. या पालखी सोहळ्यात ब्रास बँडच्या तालावर शेकडो महिलांनी नृत्य सादर केले. झिम्मा फुगड्या खेळून महिलांनी मनमुराद आनंद लुटला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली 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 तुकाराम, तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर, Aawaz Maharashtracha.